अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या देवघरामध्ये दिवा लावल्यानंतर जी काही वातीमध्ये एखादा आकार तयार होतो, मग त्या आकारामध्ये एखादं फूल तयार होणं, एखादं गुलाबाचं फूल तयार होणं, एखादं कमळाचं फूल तयार होणं किंवा एखादा वेगळाच आकार तयार होणं, त्रिशूळासारखा आकार तयार होणं किंवा साक्षात महाराजांचं दर्शन होणं. बघा यामागचा काय संकेत आहे आणि तो आकार तयार झाल्यानंतर मग गुलाबाचा असेल, त्रिशूळाचा असेल, महाराजांचा एखाद्या म्हणजे मूर्तीसारखा आकार तयार झाला, त्या आकाराचं किंवा त्या वातीचं काय करावं, तर याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, ज्यावेळी आपण महाराजांची सेवा करत असतो, संकल्पयुक्त असेल किंवा रोजची नित्यसेवा असेल, त्यावेळी आपल्याला अनेक वेळा प्रश्न पडतो की माझी सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचते की नाही, किंवा मी जी काही सेवा करते त्या सेवेची मला अजूनही अनुभूती येत नाही आहे, अनुभव येत नाही आहे, प्रचिती येत नाही आहे, तर कुठेतरी माझे नियम चुकत आहेत का, कुठेतरी मी चुकते का, माझ्या सेवेमध्ये काही चुकतं आहे का, असे बरेच प्रश्न आपल्याला पडत असतात. पण बघा, आपण जी सेवा करत असतो ती मनापासून करत असतो आणि मनापासून केलेली सेवा जी आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचतच असते आणि त्याची पोचपावतीसुद्धा महाराज आपल्याला नक्की देत असतात. बघा, ज्यावेळी आपण एखादी सेवा करायला घेतो, आपल्या बऱ्याच इच्छा असतात, मनोकामना असतात, त्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण महाराजांचे 11 गुरुवार करतो, 108 पारायण करतो आणि तारक मंत्राचं अनुष्ठान, नामस्मरण, बऱ्याच सेवा आपण करत असतो. तर अशा बऱ्याच सेवा आपण करत असतो. तर बघा, या सेवा करत असताना आपल्या देवघरामध्ये किंवा जो दिवा लावलेला असतो त्या दिव्यामध्ये अचानक असा एखाद्या त्या वातीमध्ये आकार आपल्याला तयार झालेला दिसतो. अरे बापरे, आपण घाबरतो की बाबा हे काय झालेलं आहे, आपल्याला कळत नाही की रोज तर असं घडत नाही आणि आजच हे काय घडले किंवा हे दिव्यामध्ये वेगळंच काहीतरी काय दिसतंय. तर बघा, तुम्हाला बिलकुल घाबरून जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही जी सेवा केलेली आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे किंवा तुम्ही ज्या पण देवाची सेवा करताय ती सेवा जी आहे ती तुमच्या देवापर्यंत पोहोचलेली आहे. हा त्यामागचा मुख्य संकेत आहे. बघा, आपण एखादी सेवा करत असतो पारायण काळामध्ये विशेषतः बघा, आपण सेवा करत असतो त्यावेळी अनेक संकेत आपल्याला महाराज देत असतात की एखादं फूल म्हणजे वारा नाही आहे, फॅन चालू नाही आहे, पण अचानक एखादं फूल पडतं देवाच्या फोटोवरचं. त्याचबरोबर अनपेक्षितपणे एखादा पाहुणा घरी येतो आणि त्याचबरोबर कधीकधी असं वाटतं की घरात कोणीसुद्धा नसतं, पण एखादी दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे, एखादा सुगंध आपल्याला म्हणजे सुगंध येत असतो की जो विशिष्ट प्रकारचा असतो आणि म्हणजे कोणीतरी दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे असं वाटत असतं. तर हे जे काही आहेत ते महाराजांचे संकेत आहेत. बघा, महाराज तुमच्या पाठीशी आहेत, हा त्यामागचा मुख्य संकेत आहे आणि महाराजांचा वास तुमच्या घरामध्ये आहे.
आणि तुम्ही जी काही सेवा केलेली आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे दिव्यामध्ये असा काही वेगळा आकार तयार झाला. बघा, गुलाबाचा आकार तयार झाला किंवा कमळाचा आकार तयार झाला तर अर्थात माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे. त्रिशूळ तयार झालं तर अर्थात महादेवांची तुमच्यावरती कृपा आहे. आणि कधी कधी अशा अनेक लोकांना, असंख्य स्वामी भक्तांना महाराजांनी दिव्याच्या वातीतून दर्शन दिलेलं आहे. मला सुद्धा महाराजांनी दिव्याच्या वातीतून दर्शन दिलेलं आहे. त्याचा परवाच मी तुम्हाला एक अनुभव सांगितला, ती इमेजसुद्धा तुम्हाला दाखवली. साईडला मी सुद्धा या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला साईडला इमेज देईन की महाराजांनी साक्षात मला त्या दिव्याच्या वातीमध्ये दर्शन दिलं होतं. तर तुम्ही जी सेवा करताय ती महाराजांच्यापर्यंत पोहोचते. तुमची देवपूजा असेल, जी काही भोळीभाबडी भक्ती आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचते. हा त्यामागचा मुख्य संकेत आहे. बघा, कधी कधी असं होतं की बरेच सेवा करतो, बरेच आपण काय काय करतो, पण आपल्याला कळत नाही की महाराजांच्यापर्यंत माझी सेवा पोहोचते की नाही. अनुभव येत नसतात आपल्याला, म्हणून आपल्याला कळत नाही की माझ्याच सेवेत काहीतरी खोट आहे किंवा माझी सेवा कुठेतरी चुकते. पण असं अजिबात असतं. बघा, अनुभव यायला, प्रचिती यायला आपले भोग आडवे येत असतात. आपण केलेली सेवा महाराजांच्या खात्यामध्ये जमाच होत असते, पण इच्छा पूर्ण व्हायला किंवा एखादी मनासारखी गोष्ट मिळायला आपले भोग आडवे येत असतात. आणि महाराजांनी सांगितलेलं आहे की तुझे भोग जे आहे ते तुलाच भोगायचे आहेत, तुझ्या भोगामध्ये मी आडवा येणार नाही. पण ते भोगाची जी तीव्रता आहे ती महाराजांच्या सेवेने कमी होत असते. म्हणून आपल्याला कितीही त्रास झाला, कितीही संकट आलं, दुःख आलं तरी महाराजांची सेवा सोडायची नाही. आणि अर्थात हे काही संकेत आहेत जे महाराज आपल्याला खरंच स्वतः देत असतात की बाई तुझी सेवा जी आहे ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि हा जो काही दिव्यातला आकार आहे, गुलाबाचं फूल असेल, एखादी पाकळीचा आकार असेल, कमळाचं फूल असेल, त्रिशूळ, महाराजांचं दर्शन, हे जे काही वेगवेगळे आकार आहेत ते सांगून जातात की आपली सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता त्या आकाराचं काय करायचं? बघा, काही काही असे करतात की दिवा विझल्यानंतर तो जो काही आकार तयार झालेला आहे, ते काही फूल असेल किंवा जे काही तयार झाले ते फेकून देतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, तो आकार असेल, तो जे काही तयार झालेला तो महाराजांचा आशीर्वाद आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आपल्याला असा वाया घालवायचा नाही आहे. मग आता त्याचं काय करायचं? बघा, महाराजांचा आशीर्वाद आहे, अर्थात आपल्याला त्याचं सोनंच करायचं आहे. तर तो काही जो आकार तयार झालेला आहे दिव्याच्या वातीमध्ये तो अलगद असा काढून घ्यायचा, आपल्या हातावरती ठेवा किंवा एखादा प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ठेवायचा. त्यामध्ये थोडंसं तुम्ही तेल टाकायचं आणि तेल टाकून त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि ते मिक्स करायचं. आणि त्याचा जो टिळा आहे तो आपल्या सगळ्या घरातील लोकांच्या म्हणजे माथ्यावरती लावायचा, कपाळावरती लावायचा, जेणेकरून महाराजांचा आशीर्वाद, महाराजांचं सुरक्षा कवच सगळ्या लोकांपर्यंत, आपलं म्हणजे घरातील फॅमिली मेंबर्स आहेत त्या सगळ्यांपर्यंत महाराजांचा आशीर्वाद पोचेल, महाराजांचा सुरक्षा कवच त्यांच्यासोबत राहील. अर्थात महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असतो, पण महाराजांचं सुरक्षा कवच आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ज्या ज्या दिवशी ज्या ज्या वेळी तुमच्या घरामध्ये म्हणजे देवघरातील दिव्यामध्ये असं फूल तयार होणं किंवा एखादा आगळा वेगळा आकार तयार झाला असेल तर तो महाराजांचा आशीर्वादच आहे असं समजा आणि ते जे काही आहे ते एका प्लेटमध्ये काढून हळद कुंकू मिक्स करून थोडंसं तेल टाकून त्याचा असा टिळा करायचा आणि त्यानंतर थोडं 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 तुमच्या सगळ्या घरातील फॅमिली मेंबर्सच्या कपाळावरती लावायचं. तुम्ही एखाद्या वेळी महत्त्वाच्या कामाला जात आहे तर महत्त्वाच्या कामाला बाहेर जातानासुद्धा तुम्ही हा जो टिळा आहे तो नक्कीच लावून जा. नक्कीच तुमचं जे काही काम आहे ते पूर्ण होणार म्हणजे होणार, कारण महाराज तुमच्या सोबत आहेत. आणि ज्या दिवशी तुमच्या घरात तो आकार जे काही तयार झालेला आहे ना दिव्यामध्ये, त्यावेळी नक्कीच समजून जा की तुम्ही ज्या कामासाठी बाहेर निघालेला आहे ते काम तुमचं 100% पूर्ण होणार म्हणजे होणार. हे त्यामागचं शाश्वत सत्य आहे आणि तितकंच खरं आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.